लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धकाधकीची जीवनपद्धती, चुकीची जीवनशैली आणि वाढता ताणतणाव यामुळे गेल्या काही वर्षांपासून अगदी कमी वयांपासून विविध विकार सर्वांना संभावू लागलेले आहेत. साहजिकच त्यामुळे डॉक्टरांकडे वाढणाऱ्या फेऱ्या आणि त्यातून विचलित होत असणारी मानसिकता याचा सर्वावरच परिणाम होतो आहे. नाशिक शहरात नुकताच डी फिटनेस स्टुडिओ यांच्या वतीने रविवारी गोविंदनगर येथील टर्फ येथे सर्वात मोठा फिट फेस्ट आयोजित करण्यात आलेला होता आणि या फिट फेस्ट कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात संपन्न झाला.
के यहाँ पर I hope आप लोग मुझे सुन पा रहे हैं. सेकंड टर्फ पे Sanjana ma'am, John sir, Shubham sir, all से आप लोग इधर आ जाएं. Quickly quickly, come on. So it's beautiful amazing morning.
या फिट फेस्टमध्ये नाशिक शहरातील सुमारे दोनशे महिला पुरुष सहभागी झाले होते. यामध्ये हीट तसेच मार्शल आर्ट्स, एरोबिक्स आणि योगांसारख्या विविध वर्कआउटचा समावेश होता. यावेळी स्वतः खासदार हेमंत गोडसे यांनी देखील एनर्जी ड्रिंकचे सेवन करत वर्कआउट करण्याचा आनंद लुटला.
Seven, eight, nine, and what are your hands? Two, three, four, five, six, seven, eight, three, four, five, six, seven, eight, and we are going to go with squats now. So ten count squats. Here you are. Shoulder level distance.
यावेळी या फिट फेस्टमध्ये सहभागी झालेल्या जवळपास दोनशेहून अधिक महिला तसेच पुरुषांनी विविध गाण्यांवर मार्शल आर्ट्स, एरोबिक्स आणि योगांसारखे वर्कआउट केले.
Three, three, four, four, five, six, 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 come on, nine, nine, use your hands, ten, ten, twelve, thirteen, thirteen, fourteen, fourteen, fifteen. And awesome guys, you are good.
गेल्या चौदा वर्षांपासून दी फिटनेस स्टुडिओच्या माध्यमातून अनेक महिला तसेच पुरुषांना उत्तम व्यायाम, खानपान यांबद्दल प्रशिक्षण देणाऱ्या दीपिका मंत्री यांनी पार पडलेल्या फिट फेस्ट या उपक्रमाविषयी अधिक माहिती दिलेली आहे.
सो uh, मेरा नाम दीपिका है और uh, मैं ये बिज़नेस या ये हेल्थ में पिछले चौदह साल से हूँ और uh, आज का जो सिनारियो है या जो भी है uh, बहुत ख़राब होते जा रही है लोगों की हेल्थ. कम एज में लोग मर रहे हैं because हम लोग हेल्थ पे ध्यान ही नहीं दे रहे. हम लोग कुछ भी खा रहे हैं, कुछ भी पी रहे हैं, हम लोग बिल्कुल ध्यान नहीं दे रहे हैं. जो मिलता है हम लोग वो ग्रैब करके खा लेते हैं because of the work workload. So ये नहीं करनी है चीज़ें, इसलिए ये ये इसलिए रखा है ये एफ एन एफ करके फिट नासिक फेस्ट. हम लोग इसलिए ही कर रहे हैं ताकि लोगों तक पहुंच सके, उनको पता चले कि एक घंटा मतलब सिर्फ आपके पूरे दिन का चार परसेंट होता है एक घंटा. अगर आप आपके चार परसेंट नहीं दे सकते आपकी बॉडी को तो आप कुछ भी नहीं कर सकते हो. ओके, सो चार परसेंट आपको देना है पूरे दिन में से आपकी बॉडी के लिए, हेल्थ के लिए, और आपको खाने पीने में ध्यान देना है. तो मैं हर्बालाइफ से लास्ट फोर्टीन ईयर्स से जुड़ी हूँ और मुझे सिर्फ इतना पता चलता है कि मैं डॉक्टर के पास नहीं जाती हूँ क्योंकि मैं रोज़ एक्सरसाइज करती हूँ, रोज़ मेरे न्यूट्रिशंस लेती हूँ, रोज़ हेल्दी खाना खाने का ट्राई करती हूँ. सो बी there, करते रहिए अपने हेल्थ के लिए and definitely join us for you know next decade. Thank you so much.
स्वतःच्या उत्तम आरोग्यासाठी दिवसातील एक तास देणं हे प्रत्येकानंच अंमलात आणलं पाहिजे, कारण उत्तम आरोग्य असेल तरच तुम्ही जीवनाचा आनंद घेऊ शकता. फिट फेस्ट हा राबवण्यात आलेला उपक्रम अतिशय स्तुत्य असून केवळ या उपक्रमापुरताच व्यायाम हे मर्यादित न ठेवता याचा दैनंदिन जीवनात प्रत्येकानं समावेश करावा असे आवाहन यावेळी खासदार हेमंत गोडसे यांनी केले आहे.
सकाळच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्वच मान्यवर आणि सहभागी झालेले सर्वच या फिटनेस सेंटरमध्ये अ, सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर निश्चितच आपण या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष अ, देत नाही आहे आणि म्हणून अशा काही उप उपक्रमांच्या माध्यमातून निश्चितच आपल्यामध्ये एक अवेअरनेस यावा आपल्या हेल्थ संदर्भामध्ये आणि निश्चित अ, यासाठी जे काही पुढाकार सर्व आपल्या टीमनी घेतला आहे त्यांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो. व आपण नुसतं आजच्या या पुरतं न राहता आपल्या कायमस्वरूपी जो आपला टाईम शेड्यूल असतो त्या टाईम टेबलमध्येच या सगळ्याला जॉईन करून कायमस्वरूपी आपण अ, त्याच मार्गाने आपला फिटनेस ठेवाल हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नाशिक शहरातील कॉलेज रोड परिसरात फिटनेस स्टुडिओची प्रमुख शाखा असून गंगापूर रोड परिसरातील सेरेन मेडॉस या ठिकाणी एक्स्ट्रीम फिटनेस आहे. तर उत्तम आरोग्यासाठी जास्तीत जास्त महिला, युवती, युवक, पुरुषांनी हर्बल लाईफ या कुटुंबाशी जोडून उत्तम आरोग्याचा मंत्र जोपासावा असे आवाहन देखील यावेळी दीपिका मंत्री यांनी केलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.